कात्रज सातारा रोडवर चाललेले पावसाळी लाईनचे काम हे अर्धवट स्वरूपात केलेले 2 महिन्यांपासून बंद असून कामाचा राडाराडा हा रस्त्यावर आहे आणि त्यातच कात्रज सातारा हा दुहेरी वाहतूक करणारा अरुंद स्टेट हायवे आहे. या ठिकाणी दैनंदिन ट्रॅफिकच्या समस्या मोठ्या प्रमाणात असते. याचाच पाठपुरावा पुणे महानगरपालिका आयुक्त व संबंधित पथ विभाग यांच्याकडे केला असून विभागातील अधिकारी यांनी कॉल करून प्रत्यक्ष येऊन सर्व कामाची पाहणी केली. या रस्त्यावर होणाऱ्या ट्रॅफिकची समस्या, रस्त्यावरचे पडलेले खड्डे, होणारे ॲक्सिडेंट, ॲम्ब्युलन्ससाठी निर्माण होणारा अडथळा हा सगळा प्रकार लक्षात घेऊन वेळीच याची दखल आम्ही घेऊन व हे काम तात्काळ पूर्ण करून रस्त्यावर कामादरम्यान सुरक्षेची उपयोजनाची काळजी घेऊ असे सांगण्यात आले. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव, पुणे.
पहिलं गोष्ट, यांनी सगळं मटेरियल हललं पाहिजे रस्त्यावर, सगळं मटेरियल हललं पाहिजे.
हे अशी ट्रॅफिक होतीये सगळी. हा.
मी सांगतो, मी 100% मी आयुक्तांना आता आज माझं तरी उद्या परवा नाही, सोमवारी मी आयुक्तांना भेटणार उद्या. काल मला डाकणे साहेबांचा कॉल आला होता. डाकणे साहेबांचा कॉल जाऊन त्यांनी मला ॲक्च्युली पडलं आणि कॉलही झालेला आहे. सगळी बोलणं झाले की असंच करा. आपण टाकल्यानंतर काय झालं तर तुमचं काम चालू करा.